जिंगल स्कूल नेरळ यांना आपल्याला मी या ठिकाणी मार्गदर्शनपर मनोगतासाठी व्यासपीठावर आमंत्रित करतो.
दोन शब्द दोन शब्द बोलण्यापूर्वी आपल्या हिंदवी स्वराज्य स्था संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज व पहिली महिला महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले तसेच महात्मा फुले व राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आपल्या परिसरातील ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिले तसेच आपले हिराजी गोमाजी पाटील तसेच भाई कोतवाल यांच्या महान स्मृतीस अभिवादन करते व इथे उपस्थित असलेल्या विद्यार्थी व पालक वर्ग तसेच व्यासपीठावरील उपस्थित असलेल्या मान्यवरांना मी जोत्स्ना महेश विरले नमस्कार करते. आज खरं तर खूप पाऊस होता तरी तुम्ही सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या व सर्व विद्यार्थ्यांचा इतका उत्साह पाहून मला खूप आनंद होते. आणि आज हा कार्यक्रम ठेवण्यामागचा एक उद्देश होता. आज आपले ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारेचे कार्यसम्राट श्री सरपंच महेश विरले यांचं वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम मी आयोजित आयोजित केला. याचं मागचा उद्देश की आपण जी कामगिरी करतो, जी आपलं जे आपण यश मिळवतो त्याची पोचपावती कुठेतरी तुम्हाला मिळाली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थी हा पुढे जाताना यश मिळवतो, त्याच्या मागचं त्यांच्या मागची जे मेहनत आहे ती फक्त तुमची मेहनत नाही आहे, तर त्याच्या मागचं तुमच्या आईवडिलांचं प्रेम तसेच आपल्या कुटुंबाचं पाठबळ आणि शिक्षकांचं चांगलं मार्गदर्शन आहे. तर त्यांच्या सर्वांचा आज सत्कार होणार आहे, याच उद्देशाने आज आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि मला खूप आनंद होत आहे की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने, खूप जास्त वेळ घेणार नाही, मी वयाने आणि अनुभवाने खूप लहान आहे, तसेच कुठेच भूलचूक झाली तर माफ करा, पण खरंच खूप आनंद होत आहे की ही आणि आज आपण पुढे जातो, जे आपली एक आज हीच वेळ आहे तुमची जी दहावी आणि बारावी नंतर तुम्हाला डिसिजन घेण्याची वेळ असते. आज आपण एक डेस्टिनेशन ठरवतो, जिथे आपल्याला जायचे ते डेस्टिनेशन आपण आता ह्याच वेळी ठरवायला हवं. जिथे आपण जो कोणताही क्षेत्र असतो तो आत्ताच निवडला पाहिजे. जेव्हा आपण एक मार ठिकाणी जायचं असतं आपल्याला, अंदाजे एक मुंबईला जायचं असतं तर आपल्याला माहीत असतं आपल्याला मुंबईलाच जायचं आहे, मग आपण लोकेशन ठरवतो किंवा मॅपवर टाकतो आणि आपल्याला माहीत असते मुंबईला जायचं, मग जाताना आपल्याला कोणतेही अडथळे येत नाही. मग हेच मला सांगायचं की तुम्ही तुमचं डेस्टिनेशन आत्ताच ठरवा, योग्य वयात ठरवा आणि असंच तुमच्या आईवडिलांचं नाव मोठं करा. मला अभिमान आहे की आपल्या परिसरात इतके छान छान मतलब व्यक्तिमत्व आहेत. आताच बोलले थायलंडमध्ये जाऊन आपली येणारी प्र वैदेही जाधव हिने आपल्या देशासाठी व थायलंडमध्ये जाऊन चांगल्या क्र याच्याने गुणवत्ता झाली. तर मला अभिमान वाटतं की आपल्या परिसरात असे विद्यार्थी आहेत आणि त्यांना कुठेतरी प्रोत्साहित करायला आपण या कार्यक्रमांचं आयोजन करतो. प्रत्येकाला कुठेतरी पाठीची थाप हवी असते, हीच ती पाठीची थाप म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आणि मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि thank you सगळ्यांचं मनापासून आभार, तुम्ही सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद जोशनाताई. आपण.